नमो नमः छात्राः. विभक्तिमाला इति पाठस्य भाषाभ्यासं पठितुं वयं प्रारम्भं कुर्मः. पश्यन्तु अत्र युष्माकं पृष्ठक्रमाङ्के तत्र स्वाध्याय अस्ति, भाषाभ्यासः, पृष्ठक्रमाङ्क द्वात्रिंशत् त्रयत्रिंशत् तत्र अस्ति. पश्यन्तु तत्र वयं भाषाभ्यासं पठामः. आता तुमच्या समोर आहे ते तुमच्या लक्षात येते बघा. प्रत्येक श्लोकावरती सुभाषित, प्रत्येक श्लोकावरती प्रश्न तुम्हाला तिथे दिसतोय आणि आपल्याला प्रत्येक श्लोकावर आधारित प्रश्न तिथे सोडवायचा आहे. सुरुवात करूयात. पहा, प्रथमांत पदानी लिखत, प्रथमांत पदानी लिखत. आता तुम्हाला विभक्तिमाला आहे, सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगितले प्रत्येक सुभाषितामध्ये विशिष्ट विभक्ती दिलेली आहे. पहिला श्लोक आहे तर पहिल्या विभक्ती आहेत. मग प्रथमांत पद, प्रथमांत पद म्हणजे काय, तर ज्या शब्दा जे शब्द प्रथमा विभक्तीमधील आहेत, जे शब्द प्रथमा विभक्तीमधील आहेत तिला प्रथमांत पद असं म्हणायचं. येते लक्षात? मग काढा पान नंबर एकतीस काढा, त्याच्यामधलं पहिलं सुभाषित बघा. आणि प्रथमांत म्हणजे प्रथमा विभक्तीतले कोणकोणते शब्द आहेत बघा बरं. धर्मो, धर्मो मी कसं वाचलं होतं आठवतं का तुम्हाला? धर्मः जयती न अधर्मः, आठवतंय? मग धर्मः हा प्रथमेतला झाला, देवः अधर्मः तो सुद्धा प्रथमेतला झाला, कळतंय? नंतर सत्यम हा नपुसकलिंगीय वनम सारखा, तो प्रथमा विभक्तीतला आहे. त्यानंतर नानृतम मध्ये दोन शब्द आहेत, अनृतम आणि न, त्यातला अनृतम हा प्रथमा विभक्तीतला झाला. क्षमा मालासारखा शब्द आहे प्रथमा विभक्तीतला. क्रोधः तसाच, देवः आणि असुरः. किती शब्द आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ शब्द आहेत प्रथमा विभक्तीतले. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही ते आठ शब्द हे स्वल्पविराम करत करत सगळे लिहायचे. आलं लक्षात? आता जालरेखाचित्र. आता तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये असे जालरेखाचित्र असतीलच, तसेच संस्कृतमध्ये पण आता तुम्हाला धडे सुरुवात झालेत की नाही, धडे कविता सुरुवात झाल्यात, त्यामुळे आता असे जालरेखाचित्र पुरं येतं असे प्रश्न तुम्हाला हळूहळू येतील बघा. तर आता हे काय आहे तर बघा इथे दोन जालरेखाचित्र आहेत, एकामध्ये जयती आहे आणि एकामध्ये न जयती. तर जयती म्हणजे जय होतो कोणाचा ते सांगायचं.
आणि न जयती म्हणजे जय होत नाही कोणाचा ते सांगायचंय. एक उदाहरण तुम्हाला मी दिलेलं पाहिजे. जयती, चार जणांचा जय होतो. धर्मो जयती, सत्यम जयती, क्षमा जयती, देवो जयती. फक्त लिहिताना धर्मोचं धर्मह केलं, जसं आपण इथं प्रथमा विभक्तीत लिहित होतो की नाही तसं. मग इथं काय येईल, समजा तुम्ही इथं अधर्मह कराल, अधर्माचा जय नाही होते, सॉरी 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 हा, धर्मह जयती, त्यानंतर कशाचा जय होतो, सत्यम, मग असं लिहायचं. अजून पुढच्या ओळीत काय, क्षमा जयती, क्षमा, आणि देवो जयती, देवोमध्ये देवह विसर्गाचा ओ असतो, देवह जयती. अशा चार तुम्हाला या जालरेखा चित्रामधल्या गाळलेल्या जागा पूर्ण करता येतील. आलं लक्षात? तसंच आता न जयती, काय काय जय जय होत नाहीये, तर अधर्मह न जयती, बरोबर आहे, पुस्तकात दिले पाहिजे. जयती ना धर्मह म्हणजे जयती न अधर्म, हा न जयतीमध्ये येतो तो अधर्मह न जयती. मग आता पुढे काय आहे, जयती नानृतम, मग इथं काय येईल तुमचं पा, न अनृतम म्हणजे अनृतम. तुम्हाला संधी विग्रह दिलेत ना, तुम्ही लिहिले असतील, तुमच्या लक्षात येतील बघा. त्यानंतर न क्रोधो, त्यामुळे इथे काय येईल, क्रोधः न जयती. आणि शेवटी काय, नासूर, इथं नासूर लिहायचं का आपल्याला, नाही, न आलेला इथे, असुरः. आलं लक्षात? या पद्धतीने आलं लक्षात? तुम्हाला परीक्षेला हे दोन मार्कांसाठी असतं एक, कळालं का? चार गाळलेल्या जागा असतात अर्ध्या अर्ध्या मार्कांसाठी. त्यानंतर आता दुसऱ्या श्लोकावरचे प्रश्न आहेत बघा. द्वितीयांत पदानी लिखत, जशी प्रथमांत होती म्हणजे प्रथम विभक्ती सांगणारे, तशा आता द्वितीयांत पदानी म्हणजे द्वितीया विभक्ती सांगणारे. आता तुम्हाला सांगता येतील का? मी तुम्हाला सुभाषिता शिकवत असताना पण सांगितलं होतं पहा, कोणकोणते, वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम. जसे सलग सलग शब्द आहेत की नाही तसेच लिहायचे बरं का, तोडायचं नाही त्या सगळ्याला. हं, कंस चाणूर मर्दनम लिहिताना इथं कंस लिहिणार आणि इकडं चाणूर मर्दना लिहिणार, असं करू नका. हा शब्द एकत्र आहे की नाही, मग तो तसाच एकत्र लिहा. आता पुढचं, सुभाषिते क्रियापदम किम. आता या सुभाषितामध्ये वसुदेव सुतम देवम या सुभाषितामध्ये क्रियापद कोणतं आहे? एकच क्रियापद आहे, कोणतं आहे? वंदे. तुम्हाला मी समानार्थी शब्द दिला होता त्याला, नमामी, हो की नाही? एकच क्रियापद आहे, नमस्कार असो, वंदन करते या अर्थाने, त्यामुळे एक क्रियापद कोणतं आहे ते वंदे. आता जालरेखा चित्र पुर पुर येते पहा. आता श्रीकृष्णाला सगळे समानार्थी शब्द तुम्हाला मी सांगितलं होतं ना, पण आता इथं श्रीकृष्ण हा प्रथमा विभक्तीमध्ये दिलाय, म्हणून आपण वसुदेव सुत न लिहिताना वसुदेव सुतः देवः सारखा प्रथमा विभक्तीतला लिहायचा. मग देवम आहे, मग इथं देवमच्या तिथे काय लिहिणार? देवः. कंस चाणूर मर्दनम येईल, मग काय येईल? कंस चाणूर मर्दनः. कळतंय? देवमचं देवः करतो तसं मर्दनमचं मर्दनः केलं. त्यानंतर इथे देवकी परमानंदः, त्यानंतर जगद्गुरुहु, इथं काय येईल? जगद्गुरु. संपलेत आपले, पण जास्तीचं तुम्ही इथे रेष मारून लिहा जगद्गुरुहु, येते लक्षात या पद्धतीने. त्यानंतर आता तिसरं सुभाषित बघा. आता या तिसऱ्या श्लोकांवरती आधारित सुभाषित पहा. पहिला प्रश्न ठरलेला आहे तृतीयांत पद. आता येतील तृतीयांत पद सांगता कोणकोणते येतील? पहिलं सांगा काव्यशास्त्र विनोदेन, दुसरं व्यसनेन, पुढे निद्रया मालयासारखं, आणि कलहेन. चार शब्द आहेत. हा, त्यानंतर आता समानार्थक शब्दां मेलयत. काय करायचंय? समानार्थक शब्दां मेलयत म्हणजे समानार्थी शब्दांच्या जोड्या लावायच्या. विनोद, विनोद म्हणजे मनोरंजन. हा, मी अशा लावते, तुम्ही परीक्षेला असं नाही लिहायचंय, तुम्हाला माहिती जोड्या कशा लिहितात ते. हं, मूर्ख मूढ, तुम्हाला दिलाय मी हा शब्द. निद्रा शयनम आणि व्यसनम दूरभ्यास, कळते वाईट सवय या अर्थाने. त्यानंतर एक वाक्येन उत्तर उत्तरम लिखत. मी तुम्हाला इथे लिहून दाखवलंय बघा, दिसतंय तुम्हाला सगळ्यांना? हा, धीमताम कालह कथम गच्छति. प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, म्हणजे उत्तर आपल्याला सुभाषित पाठ असल्याने ते आपोआप समजतं, लिहिता येतं, पाठ करायची सुद्धा गरज पडत नाही. धीमताम कालह कथम गच्छति. आता कथम म्हणजे कसे, तुम्हाला गेला याच्या आधी हा शब्द, कसा कशी कसे, म्हणजे बुद्धिमान लोकांचा काळ कसा जातो. तर धीमताम कालह काव्यशास्त्र विनोदेन गच्छति. कसा जातो? काव्यशास्त्र विनोदात जातो. आणि खाली मी ऑब्लिक करून काय लिहून दिले बघा, दिसतंय ना तुम्हाला? जरा मोठं करते मी म्हणजे समजेल. काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम. काय फरक आहे या दोन्ही वाक्यांमध्ये? हे परीक्षेला बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. ही काव्य ही सुभाषितातली जशीच्या तशी ओळ आहे विद्यार्थी मित्रांनो. मग तुम्ही परीक्षेला सुभाषित पाठ असतं, तुम्ही असं लिहिलं तरी सुद्धा चालेल. आणि ज्याला हा बदल शब्दातला करता येतो, कथम गच्छति कालह काव्यशास्त्र विनोदेन गच्छति, त्याने असं लिहिलं तरी सुद्धा चालतं. दोन्हीही उत्तरं बरोबर आहेत. तुम्हाला मी एक फक्त लिहून दाखवलेत, उत्तरं एकच आहेत, म्हणजे उत्तर दोन्ही बरोबर आहेत, सांगण्याची पद्धत शब्द रचना वेगवेगळी आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, मूर्खानाम कालहम कालह कथम गच्छति. जसा बुद्धिमानांचा तसा मूर्खांचा काळ कसा जातो? सुभाषितामध्ये आहे बघा, खालच्या ओळीमध्ये आहे ना, व्यसनेन तू मूर्खाणाम निद्रया कलहेन वा, असं लिहिलं तरी चालेल. किंवा मूर्खाणाम कालह, इथली वाक्यरचना सांगते तुम्हाला, इथपर्यंत आहे तसंच लिहायचं, मूर्खाणाम कालह व्यसनेन निद्रया कलहेन गच्छति. कळालं? कथम काढायचं आणि त्याच्या जागी उत्तराचे शब्द घालायचे.
त्यानंतर आता चौथा श्लोक बघा. चतुर्थ्यंत पदानी लिखत. काय लिहायचं आपल्याला आता? चतुर्थ्यंत पद म्हणजे चौथ्या चौथ्या विभक्तीचे, चौथी विभक्ती दाखवणारे पद लिहायचेत आपल्याला. बघा आता तुमच्या लक्षात येईल, मी तुम्हाला सांगितलं होतं शिकवताना, विवादाय, मदाय, परपीडनाय, ज्ञानाय, दानाय, रक्षणाय. किती झालेत? एक, दोन, तीन, तीन, सहा. हम्म? आता स्तंभ पूर्णम बघा. किम किमर्थम, किम म्हणजे काय आणि किमर्थम म्हणजे कशासाठी. हं? मग आता बघा विद्या, खलाची विद्या म्हणजे खल आणि दुर्जन शब्द लक्षात येत ना. खल म्हणजे वाईट, सज्जन म्हणजे चांगला आणि खल म्हणजे दुर्जन. दुर्जन आणि सज्जन यांची विद्या कशासाठी? तर खलस्य विद्या कशासाठी बघा, खलस्य विद्या विद्या विवादाय, कोणासाठी आहे ती? भांडणासाठी. तशीच सज्जनाची खालच्या ओळीत दिली पहा, ज्ञानाय, कळतंय. त्यानंतर खलस्य धनम कशासाठी आहे? मदाय. तसं सज्जनाचं कोणासाठी आहे? ज्ञा दानाय. काय येईल? दानाय. आणि मग तसं शक्ती बघा, खलस्य शक्ती ही परपीडनाय आणि सज्जनस्य रक्षणाय. इथं काय येईल? रक्षणाय. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्हाला उत्तर भरायचे. त्यानंतर आता एका वाक्यात उत्तर परत तसंच सांगते बघा. एक वाक्यानं उत्तरम लिखत. साधोह विद्या किमर्थम भवती. किमर्थमचा अर्थ सांगितला ना, कशासाठी. सज्जनांची विद्या कशासाठी असते सांगा. हे पहा, सज्जनस्य विद्या ज्ञानाय, पुस्तकातला शब्द आहे. आणि ज्ञानार्थम तुम्हाला मी मागच्या वेळेस आपण जे कसमै कसेचे व्हिडिओ टाकवले दाखवले होते ना, त्याच्यामध्ये हा शब्द पाठवला होता पहा, ज्ञानार्थम म्हणजे ज्ञानासाठी. येते लक्षात? त्यामुळे दोन्ही शब्द चालतील. तसं कस्य शक्ती ही परपीडनाय, मग परपीडनाय कस्य शक्ती? खलस्य शक्ती. इथं काय उत्तर लिहिणार? कस्य काढायचं आणि त्याच्या जागी फक्त उत्तराचा शब्द घालायचा खलस्य, आणि वाक्य पूर्ण करायचं शक्ती ही परपीडनाय. आलं लक्षात? कळालं प्रत्येकाला? आता <clears throat> पाचवं सुभाषित बघा. पंच पंचम्यंत पदानी लिखत, जालरेखाचित्रम पूरयत. आता पंचमंत पदानी तुम्हाला समजतील. आता सुभाषितामध्ये पाचव्या विभक्तीतले कोणते पद आहेत? तैलात, जलात, शिथिलबंधनात, बरोबर आहे, तीनच आहेत. आणि जालरेखाचित्रामध्ये पुस्तक रक्षणम. आता पुस्तक रक्षण कसं करणार? तर मूर्ख हस्तात आपल्याला त्याचं रक्षण करायचंय, बरोबर आहे. मूर्ख हस्तापासून त्याचं रक्षण करायचंय. तसं कशापासून करायचंय? तैलात म्हणजे तेलापासून. मग इथं काय येईल तसं? जलात. अजून काय राहिलं? शिथिल बंधनात. संपलं. अशा पद्धतीने तुम्हाला जालरेखाचित्र पूर्ण करता येईल. त्यानंतर असा सहावा श्लोक, षष्ठ्यंत पदानी लिखत. षष्ठ्यंत म्हणजे सहाव्या विभक्तीचे, नरस्य, रूपस्य, गुणस्य आणि ज्ञानस्य. कळालं? आणि जालरेखाचित्रामध्ये बघा आता नरस्य आभरणम रूपम, आठ बरोबर आहे. नराचं भूषण काय आहे, दागिना काय आहे, रूप. तसं रूपाचा दागिना काय आहे बघा, समजतंय का? रूपस्य आभरणम गुणः, गुणस्य आभरणम आणि ज्ञानस्य. आता राहिलेले दोन तुम्ही पूर्ण करा. त्यानंतर आता सातवं, सप्तमंत सप्तम्यंत पदानी लिखत. कोणकोणते आहेत बघा, व्यसने, रणांगणे, विनये आणि दुर्भिक्षे, चार आहेत. ओके. आणि आता स्तंभ पूर्णार्थ काय आहे बघा, परीक्षा कस्य कदा, कस्य म्हणजे कोणाची आणि कदा म्हणजे आठवतंय का, कदा म्हणजे केव्हा, म्हणजे परीक्षा कोणाची केव्हा. जसं मित्रस्य परीक्षा कदा भवती, कदा भवती मित्र परीक्षा व्यसने भवती. कळलं? म्हणून मी इथं काय लिहिलं, मित्रस्य परीक्षा व्यसने, शूरस्य परीक्षा रणांगणे, भृत्यस्य परीक्षा विनये आणि दानस्य परीक्षा दुर्भिक्षे. आलं लक्षात? त्यानंतर आता आठवा श्लोक, संबोधांत पदानी लिखत. आठवतंय तुम्हाला? चार सूर्याच्या सूर्याचे समानार्थी शब्द आले त्याच्यामध्ये, आदिदेव, भास्कर, दिवाकर आणि प्रभाकर. ओके. आणि आता शेवटच्या श्लोकावरचा हा अभ्यास आहे पहा, श्लोक नववा, राम इति शब्दस्य का विभक्ती ही वाक्ये प्रयुक्ता इति लिखत. कळलंय का तुम्हाला काय प्रश्न आहे तो? मी परत एकदा सांगते बघा. राम इति शब्दस्य म्हणजे राम या शब्दाची का विभक्ती, का मीन्स कोणती, कोणती विभक्ती या वाक्यात वा वापरली ती सांगायची. बघा आता राम रा, राजमणी रामः, कोणती विभक्ती आहे सांगा? रामः देवः प्रथमा, अहम रामं भजे रामं देवं द्वितीया, रामेण देवेन तृतीया, तस्मै रामाय रामाय चतुर्थी, तसं रामात पंचमी, रामस्य देवस्य षष्ठी, राम हां सदा रामे भवतु रामे सप्तमी आणि भो राम संबोधन. कळालं? शिकवताना तुमच्या लक्षात आणून दिलं होतं मी, त्यामुळे तुम्हाला ते कळाले. आणि आता इथं हा शेवटचा प्रश्न आहे पहा, सर्व श्लोकाणाम सरलार्थम माध्यम भाषया लिखत. तुम्हाला मी शिकवता शिकवता अनेकदा सांगितलंय की त्याचा सरलार्थ अनुवाद लिहायचा आहे आपल्याला. मी स्पष्ट करताना थांबून थांबून तुम्हाला तो सांगत होते, मग तुम्हाला तो लिहायचा आहे. व्हिडिओ पॉज करा आणि सगळे सगळा अनुवाद लिहून काढा. आणि इथं तुम्हाला अजून सांगितलंय पाठांतरमपि अस्ति, ते तर ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय आणि तुम्ही सुरुवात सुद्धा केलेली असेल, तर त्यामुळे सगळा अभ्यास वहीमध्ये पूर्ण करा, व्यवस्थित स्वच्छ अक्षरामध्ये लिहा आणि मग काही अडलं तर आपण डिस्कशनच्या वेळेस करूयात चर्चा. अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.